नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून तुमच्यासाठी आपण एक नवीन उपक्रम चालू करतोय, 15 मिनिटात 20 PYQ प्रश्नांचा. चला तर वेळ न घालवता आपण प्रश्न पाहू. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, विश्वनाथ प्रताप सिंग, चरण सिंग, इंद्रकुमार गुजराल, नीलम संजीव रेड्डी यापैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नीलम संजीव रेड्डी. नीलम संजीव रेड्डी हे भारताचे पंतप्रधान नव्हते, तर ते कोण होते? भारताचे राष्ट्रपती होते आणि ते लोकसभेचे अध्यक्ष होते. मग बघा, VP Singh, Charan Singh आणि इंद्रकुमार गुजराल हे कोण होते रे? हे होते भारताचे पंतप्रधान. चला पुढचा प्रश्न, भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय पुरावा कायदा ऐवजी करण्यात आलेले नवीन कायदे कधी लागू करण्यात आले? तर मित्रांनो बघा, हा करंट रिलेटेड प्रश्न विचारला आहे. कधी करण्यात आले रे लागू? 1 जुलै 2024 हे उत्तर आहे याचं. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य कोणत्या परिच्छेदामध्ये विस्तृत आहेत? बघा कोणत्या परिच्छेदामध्ये विस्तृत आहेत रे? कलम 51 अ. मग आता प्रश्न विचारलाय मूलभूत कर्तव्यावर, तर याच्या पुढे जाऊन तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो मूलभूत हक्कांवर, त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला प्रश्न विचारला जातो मार्गदर्शक तत्वांवर. मग मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत हक्क भाग किती मध्ये आहेत रे? मूलभूत हक्क आहेत भाग किती मध्ये रे? मूलभूत हक्क आहेत भाग 3 मध्ये, बरोबर आहे. कलम 12 ते कलम 35 यामध्ये तुम्हाला मूलभूत हक्क दिलेत. तर विद्यार्थी मित्रांनो ध्यानात घ्या, महत्वाची कलम तुम्हाला एक जवळपास जेवढे कलम राज्यघटना आहेत त्यापैकी तुम्हाला 100 कलम तर तोंडपाठ असावी लागतात, तुमचा मार्क गेला नाही पाहिजे. आता पुढचं बघा, मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक तत्वे. मित्रांनो मार्गदर्शक तत्वे हे भाग 4 मध्ये आहेत. कलम आर्टिकल 36 ते कुठपर्यंत रे? आर्टिकल 51 पर्यंत. महत्वाची मार्गदर्शक तत्वे पण समजून घ्या तुम्ही, कोणती? आर्टिकल 40 ग्रामपंचायत संघटन, परत आर्टिकल 44 समान नागरिक कायदा, हे एवढं बाबी बघून घ्या. आता पुढे बघा, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी घटना म्हणून केले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, 42वी घटना दुरुस्ती आहे ना, ही सर्वात महत्वाची घटना दुरुस्ती आहे. या 42व्या घटना दुरुस्तीनं भरपूर मोठे बदल आपल्या कुठे केले रे? राज्यघटनेत केले. आता बघा 42व्या घटना दुरुस्तीनं काय काय ऍड केलं, महत्वाचं 42व्या घटना दुरुस्तीनं काय काय ऍड केलं मित्रांनो. 42वी घटना दुरुस्ती झाली कधी झाली रे? 1976 ला. त्यावेळेस पंतप्रधान कोण होतं? कोण होतं रे? इंदिरा गांधी होत्या. बघा महत्वाच्या तरतुदी 42व्या घटना दुरुस्तीने महत्वाच्या तरतुदी कोणत्या ऍड केल्या? तर पहिलं महत्वाचे म्हणलं तर समाजवादी, समाजवादी धर्मनिरपेक्ष, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता, एकात्मता हे तीन शब्द आपल्या राज्यघटनेत ऍड केले. ध्यानात ठेवा, कसे ध्यानात ठेवायचे रे? असं ध्यानात ठेवा. कसं? SAD ध्यानात ठेवा. एस म्हणजे समाजवादी, ए म्हणजे एकात्मता आणि डी म्हणजे धर्मनिरपेक्ष. अजून म्हणलं तर 42व्या घटना दुरुस्तीने काय केलं तर मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक केला. ही एक महत्वाची तरतूद. नंतर पुढे विचार करायला गेलं तर 42व्या घटना दुरुस्तीने काय केलं? लोकसभेचा आणि विधानसभेचा कार्यकाळ 5 वर्षाहून 6 वर्षापर्यंत केला. परत अजून म्हणलं तर शिक्षण हा राज्य सूचीतील विषय कुठे टाकला? समवर्ती सूचीत टाकला. ह्या महत्वाच्या तरतुदी आहेत 42व्या घटना दुरुस्तीच्या. आता पुढचा प्रश्न बघा, लोकसभेच्या सभापतींना राजीनामा द्यावाचा झाल्यास त्यांनी तो कोणाकडे सादर करणे गरजेचं आहे? बघा, लोकसभेचा सभापती, मग तो राजीनामा कोणाकडे देणार आहे मित्रांनो? ऑब्व्हियसली तो देणार आहे लोकसभा उपसभापतीकडे. आणि लोकसभा उपसभापती कोणाकडे राजीनामा देणार आहे? तर तो देणार आहे लोकसभेच्या सभापतीकडे. बरोबर आहे. तर पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? आता आउट ऑफ बॉक्स प्रश्न आहे, अवघड प्रश्न आहे, ध्यानात घ्या. केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कधीचा आहे रे? 2005 आहे. कधीचा आहे? केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कधीचा आहे रे? 2005 आहे. पण तो लागू कधी झाला मित्रांनो? तो लागू कधी झाला रे? लागू झाला 12 ऑक्टोबर 2005 ला. आता याच्या पुढे जाऊन तुम्हाला तारीख विचारू शकते. आणि याच्या रिलेटेड म्हणलं तर अजून आता माहितीचा अधिकार अधिनियम झाला, लोकसेवा पुरवण्याचा हक्क तोही तुम्हाला विचारू शकतो. तो हक्क कधीचा आहे रे? लोकसेवा हक्क अधिनियम कधीचा आहे? तो आहे 2015चा. लोकसेवा हक्क अधिनियम कधीचा आहे रे? लोकसेवा हक्क अधिनियम आहे, हक्क अधिनियम आहे कधीचा रे? 2015चा. तो लागू झाला 28 एप्रिल 2015ला. याच्याबरोबर ही फॅक्ट्स ध्यानात ठेवा, पुढे जाऊन पुढे प्रश्न विचारला तर तुम्हाला जमला पाहिजे. आता पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण? तर उत्तर आहे याचं मित्रांनो विजयालक्ष्मी पंडित. सॉरी मित्रांनो, वर एक प्रश्न राहिला बघा. संविधान दुरुस्ती करण्याची प्रक्रिया अनुच्छेद कशामध्ये नमूद आहे रे? अनुच्छेद 368. बघा मित्रांनो, आर्टिकल 368, आर्टिकल 368 काय काय सांगतं रे? आर्टिकल 368 सांगतं संसदेला राज्यघटनेच्या कोणत्याही तरतुदीमध्ये बदल करण्याचा, घट करण्याचा हक्क कोणाला आहे रे? संसदेला आहे. ते कोणत्या कलमात सांगितले? कलम 368 मध्ये. बघा आता पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण? तर मित्रांनो उत्तर आहे त्याचं विजयालक्ष्मी पंडित. आता तुम्हाला इथं प्रश्न विचारलाय महाराष्ट्राची पहिली राज्यपाल, मग आता मला सांगा अजून तुम्हाला ह्याच्यावर प्रश्न विचारायला स्कोप आहे. पुढे जाऊन काय प्रश्न विचारू शकते? पुढे जाऊन तुम्हाला असा प्रश्न विचारू शकते की भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण? तर भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होते रे? भारतातील पहिल्या महिला राज्यपाल होत्या सरोजिनी नायडू. अजून पुढे जाऊन त्याचा प्रश्न विचारायला गेलं तर भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. अजून पुढे जाऊन विचारायचं म्हणलं तर भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोण रे? आनंदीबाई जोशी. आता पुढे अजून जाऊन काय प्रश्न विचारू शकते? हा, आता बघा महिला आयोग आहे आपला, त्या महिला आयोगाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोणत्या? महिला अध्यक्ष असणार आहे ते पण कोण होत्या पहिला अध्यक्ष? तर जयंती जयंती पटनाईक. जयंती पटनाईक या कोण होत्या? तर महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा होत्या. अजून पुढे जाऊन विचारलं तर प्रश्न आपल्या सगळ्यात पहिला करायचा, म्हणजे आपला प्रश्न चुकलाच नाही पाहिजे. दिल्लीच्या गादीवर राज्य करणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या रे? रजिया सुलतान. अजून म्हणलं तर पहिल्या महिला कॅबिनेट मिनिस्टर, ते पण ध्यानात ठेवा, कोण होत्या? राजकुमारी अमृता कौर. चला बाद झालं एवढ्या प्रश्नाचं एवढं डिटेल अनालिसिस. आता पुढचा प्रश्न बघू. सन 2024च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला डॅश डॅश जागा मिळाल्या. किती जागा मिळाल्या होत्या मित्रांनो? 240. करंटचा प्रश्न होता. बघा प्रश्न कसा विचारतेत, कोणत्या टॉपिकवर विचारतेत हे तुमच्या ध्यानात आलं पाहिजे. चला पुढचा प्रश्न बघा. भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आले? केव्हा लागू करण्यात आले तर उत्तर आहे 26 जानेवारी 1950. आता भारतीय संविधानाबाबतीत दोन तारखा महत्वाच्या द्या. कोणत्या कोणत्या मित्रांनो? बघा दोन तारखा महत्वाच्या द्या. एक आहे 26 नोव्हेंबर 1949 आणि एक आहे 26 जानेवारी 1950. मित्रांनो 26 नोव्हेंबर 1949 ला काय केलं तर घटना स्वीकारली होती, घटना स्वीकारली होती, स्वीकारली होती. आणि त्या घटनेचा अंमल कधी चालू झाला रे? अंमलबजावणी कधी चालू झाली? 26 जानेवारी 1950 ला. ओके, आता पुढचा प्रश्न बघू. मूलभूत हक्कांवर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? मित्रांनो मूलभूत हक्कांवर गदा आल्यास आपल्याला दोन ठिकाणी दाद मागता येते. एक सर्वोच्च न्यायालय आणि दुसरं आपल्या राज्याचं उच्च न्यायालय. बघा तर आर्टिकल 32 नुसार कुठे दाद मागता येते रे? आर्टिकल 32 नुसार सर्वोच्च न्यायालयात दाद मागता येते आणि आर्टिकल 226 नुसार कुठे रे? उच्च न्यायालयात दाद मागता येते. चला पुढचा प्रश्न पाहू.
मूलभूत हक्कांवर गदा आल्यास ते बघितला. राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास ते पद कोण तात्पुरते सांभाळतो? उत्तर आहे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. आता राज्यपाल म्हणल्यावर विषय कुठला झाला? राज्यातला झाला. मग तिथे राष्ट्रपतीचा, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाचा विषय येत नाही. ध्यानात घ्या मित्रांनो, राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास ते पद कोण तात्पुरते सांभाळतं रे? त्या राज्यातील उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश. बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, निवडणूक प्रचार केव्हा थांबवला जातो? बघा मित्रांनो, निवडणूक प्रचार हा मतदानाच्या 48 तास अगोदर संपवला जातो. बघा पुढचा प्रश्न, NRC म्हणजे डॅश डॅश होय. काय विचारलंय त्याचं? लॉंग फॉर्म विचारलाय. NRC म्हणजे काय रे मित्रांनो? National register of citizen, national register of citizen. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली होती? कोणत्या शहरात स्थापन झाली रे? मद्रास. उत्तर काय त्याचं? मद्रास. बघा पुढचा प्रश्न, मद्रास आणि चेन्नई नाव सेम, दोन्ही सेमच आहे ते, ध्यानात घ्या. बरोबर आहे. बघा आता पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? बघा इथं वर प्रश्न विचारलाय, आता इथं बघा खाली, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? 26 नोव्हेंबर 1949. बघा रिपीट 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 प्रश्न येतात, एवढं ध्यानात ठेवा. त्यामुळे तुमचा PYQ वर होल्ड असणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. PYQ वर होल्ड असणं खूप महत्वाचं आहे बरं का मित्रांनो. आता पुढचे प्रश्न बघा. बघा मित्रांनो, राज्यसभेचे सभापती कोण आहेत? हा पण कोणता प्रश्न आहे रे? करंट रिलेटेड प्रश्न आहे. जगदीप धनखड याचं उत्तर आहे. मला सांगा, राज्यसभेचे सभापती कोण असतो? राज्यसभेचा सभापती असतो आपल्या भारत देशाचा उपराष्ट्रपती. बरोबर आहे. कोण? उपराष्ट्रपती. बघा आता राज्यसभेचा बाबतीत अजून काय प्रश्न विचारू शकते? राज्यसभा, राज्यसभा ही कोणत्या कलमात समाविष्ट आहे हो? आर्टिकल 80. आर्टिकल 80 मध्ये, कलम 80 मध्ये काय सांगितलेलं आहे तर राज्यसभेची रचना. बरोबर आहे. आता पुढे बघा, अजून पुढे असा प्रश्न विचारू शकते, राज्यसभेच्या मॅक्झिमम जागा किती आहेत? मॅक्झिमम जागा किती आहेत मित्रांनो? 250. त्यापैकी 238 कशात रे? राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून. आणि 12 कोण रे? 12 राष्ट्रपतींद्वारे नामनिर्देशनाद्वारे भरल्या जातात. एवढं ध्यानात घ्या. पुढे जाऊन म्हणलं तर बघा अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की राज्यसभा सदस्य होण्यासाठी किमान वयाची अट काय? तर राज्यसभा सदस्य होण्यासाठी किमान वयाची अट काय आहे रे?
30 आहे, बरोबर आहे. आणि राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, ते कधीही बरखास्त होत नाही आणि ते वरिष्ठ सभागृह आहे, एवढं ध्यानात ठेवा. राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. आता पुढील प्रश्न बघा मित्रांनो, दिनांक 1 जुलै 2024 पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यांपैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमे दिलेली आहेत? कोणता आहे रे? उत्तर काय त्याचं? भारतीय न्याय संहिता. चला पुढचा प्रश्न बघू. अफगाणिस्तान, चीन, श्रीलंका, म्यानमार यापैकी नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीयत्व मिळण्याबाबत अर्ज करण्याची तरतूद आहे? बघा उत्तर आहे याचं अफगाणिस्तान. बघा मित्रांनो ऑप्शन मध्ये काय रे? चीन आहे, अरे म्यानमार आहे, हे तर दोन आपले म्हणजे चीन तर आपला दुश्मन आहे, बरोबर आहे, त्यामुळे त्यांच्या देशातील नागरिकांना आपण देऊ शकत नाही नागरिकत्व आपलं. तर बघा उत्तर आहे याचं अफगाणिस्तान. बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर समान नागरिक कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? स्वातंत्र्यानंतर म्हणजे कधी रे? एक होतं अगोदर राज्य, कोणतं होतं? गोवा होतं. आणि त्याच्यानंतर दुसरं राज्य कोणतं आहे रे? उत्तराखंड. आणि स्वातंत्र्यानंतरचं पहिलेच राज्य आहे उत्तराखंड, एवढं ध्यानात घ्या. आता पुढचा प्रश्न बघा, मालमत्तेचा हक्क, घटनात्मक उपाययोजनेचा हक्क, समतेचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क यापैकी कोणता भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही? आता मूलभूत हक्क कोणते आहेत रे? कलम 12 ते 35 मध्ये जेवढे हक्क आहेत तेवढेच मूलभूत हक्क आहेत, त्याच्या बाहेरचे ते कायदेशीर हक्क आहेत, एवढं ध्यानात घ्या, ते मूलभूत हक्क नाहीत. मग मला सांगा आता संपत्तीचा हक्क, उत्तर काय रे ह्याचं? मालमत्तेचा हक्क. मालमत्तेचा हक्क अगोदर होता मूलभूत हक्कात, पण 44व्या घटना दुरुस्तीने काय केलं? 44व्या घटना दुरुस्तीने काय केलं? हा जो मालमत्तेचा हक्क आहे का, हा मालमत्तेचा हक्क मूलभूत हक्कातून काढून टाकून त्याला कुठे टाकलं रे? कायदेशीर हक्कात टाकलं. भाग 12 मध्ये आर्टिकल 300A मध्ये मालमत्तेचा हक्क टाकला. कोणत्या घटना दुरुस्तीने? 44व्या घटना. ध्यानात ठेवा, त्याच्या पुढे जाऊन अजून तुम्हाला प्रश्न विचारू शकते, कळलं का? आपण त्या पद्धतीने तयार राहिलं पाहिजे. बघा आता पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती आर्थिक आणीबाणीची घोषणा करू शकतात? बघा आर्थिक आणीबाणीची घोषणा कलम किती आहे रे? उत्तरात 360 आहे. मग आणीबाणीचे अजून 2-3 कलम महत्वाचे आहेत. बघ आर्टिकल 352 यामध्ये काय आहे रे? आर्टिकल 352 मध्ये राष्ट्रीय आणीबाणी, ज्यावेळेस बाह्य आक्रमण, परकीय आक्रमण किंवा अंतर्गत सशस्त्र उठाव या कारणावरून जी आणीबाणी लावली जाते त्याला राष्ट्रीय आणीबाणी म्हणतात. बघा अजून एक आर्टिकल आहे आर्टिकल 356. आर्टिकल 356 नुसार जर राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडली असेल तर राज्यात राष्ट्रपती शासन किंवा राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा अधिकार कोणाला आहे रे? राष्ट्रपतींना आहे. पण ते कलम कोणता आहे? आर्टिकल 356. 360 तर माहित आहे आर्थिक आणीबाणी, आणि 365 एक कलम आहे आर्टिकल 365, यानुसार पण राज्यात राष्ट्रपती राजवट लावता येते. पण कसे? तर केंद्राचे निर्देश पाळण्यास राज्य असमर्थ असेल, केंद्राचे निर्देश पाळले नाही तर 365 नुसार राज्यात राष्ट्रपती राजवट लावली जाऊ शकते. आता पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांची कर्तव्ये कोण बजावते? मित्रांनो सोपा प्रश्न आहे, उत्तर काय रे? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती. ज्यावेळेस राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोघंही काय तर त्यांचं पद रिकाम असेल त्यावेळेस राष्ट्रपती म्हणून सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायमूर्ती काम करतो. आणि तोही नसेल तर जो कोण ज्येष्ठतम न्यायाधीश आहे तो त्याचं कार्य करतो. आता पुढचा प्रश्न बघा, आचारसंहिता भंगाच्या तक्रारी देण्यासाठी निवडणूक आयोगाने कोणते ऍप नागरिकांना उपलब्ध करून दिले? आता निवडणूक आयोग महत्वाची घटनात्मक संस्था आहे, त्यामुळं हा करंट रिलेटेड प्रश्न आहे. उत्तर काय रे? सी विजिल. मित्रांनो आज आपण बघितलेत 20 प्रश्न आणि या 20 प्रश्नाच्या रिलेटेड आपण अजून एक एक दोन दोन पॉईंट बघितलेत, झालेत जवळपास 40 प्रश्न तयार होते. मित्रांनो प्रश्न कसे विचारतात आणि पुढे जाऊन प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात हे सांगण्याचा उद्देश याच्या मागचा एवढाच होता. धन्यवाद मित्रांनो.